आज आपल्यासाठी एक अत्यंत शुभ आणि पवित्र दिवस आहे, कारण आज पनवेलचे राजा हजरत सय्यद ख्वाजा पीर करमअली शाह बाबांचा उरूस साजरा केला जात आहे. हजरत सय्यद ख्वाजा पीर करमअली शाह बाबा यांच्या दर्ग्यावर दरवर्षीप्रमाणे यंदाही हजारो भक्तगण त्यांच्या फजिलत आणि बरकत प्राप्त करण्यासाठी मोठ्या श्रद्धेने उपस्थित होत आहेत. हजरत सय्यद ख्वाजा पीर करमअली शाह बाबा यांनी सदैव माणुसकी, प्रेम आणि बंधुभावाचा संदेश दिला. त्यांचा आशीर्वाद सर्व धर्म, जात आणि समाजातील प्रत्येक व्यक्तीवर सदैव राहतो. या पवित्र उर्सात पाकच्या मुबारक प्रसंगी आपण हीच दुआ करतो की हजरत ख्वाजा पीर करमअली शाह बाबासाहेब यांच्या शिक्षणावर. या पवित्र उर्से पाकच्या मुबारक प्रसंगी आपण हीच दुआ करतो की हजरत ख्वाजा पीर करमअली शाह बाबा साहेब यांच्या शिक्षणावर आणि विचारधारेवर चालून समाजात प्रगती, शांतता आणि सौहार्द प्रस्थापित हो. या पवित्र उर्से पाकच्या मुबारक प्रसंगी आपण हीच दुआ करतो की हजरत ख्वाजा पीर करमअली शाह बाबा साहेब यांच्या शिक्षणावर आणि विचारधारेवर चालून समाजात प्रगती, शांतता आणि सौहार्द प्रस्थापित राहो. सर्वांना हजरत सय्यद ख्वाजा पीर करमअली शाह बाबांचा 288वा उर्से मुबारक.
अस्सलाम वालेकुम. आप सभी को शहंशाह पनवेल हज़रत ख्वाजा पीर करमअली शाह बाबा जी का उर्स पाक बहुत बहुत मुबारक हो. हर साल की तरह इस साल भी उर्स पाक में फैज़ हासिल करने, अपनी मुराद पूरी करने हज़ारों की तादाद में अकीदतमंद लोग तशरीफ़ लाए. हज़रत ख्वाजा पीर करमअली शाह बाबा जी ने हमेशा इंसानियत, मोहब्बत और आपसी भाईचारे का पैगाम दिया है. उनका करम, उनका आशीर्वाद हर मज़हब, हर जाति के लोगों पर बना रहता है, बरसता है. आज के इस उर्स पाक के मौके पर हम यही दुआ करते हैं कि हज़रत ख्वाजा पीर करमअली शाह बाबा की तालीमात पर चलकर समाज में तरक्की, अमन और शांति कायम रहे.
Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.